संगमनेर शहरालगत 2 BHK row बंगलोची बुकिंग सुरू. Collector NA plot, town planning sanction प्लॅनमध्ये, 4 wheeler, 2 wheeler parking, 24 तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण RCC बांधकाम, तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर 2, संगमनेर. 9850863700 आणि 9921388908. संगमनेर शहर पोलिसांनी गोल्डन सिटी परिसरामध्ये सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर छापा टाकत शहरासह ग्रामीण भागातील 10 जुगार खेळणाऱ्या व्यक्तींना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून 5,70,000 रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेतला गेलाय. संगमनेर शहरामध्ये पहिल्यांदाच जुगार अड्ड्यावरती ही सर्वात मोठी कारवाई झाली आहे. पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक देविदास ढुमणे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की गोल्डन सिटी परिसरातील बुवासाहेब नवले नगर भागातील काटवणामध्ये हा जुगार अड्डा सुरू आहे. त्यानंतर कॉन्स्टेबल विशाल करपे, उपनिरीक्षक निवांत जाधव, महिला पोलीस उपनिरीक्षक फराहनाज पटेल, सहाय्यक फौजदार रावसाहेब लोखंडे, रोहिदास शिरसाट, विवेक जाधव, महिला पोलीस शिपाई स्वाती ठोंबरे यांच्या पथकानं या ठिकाणी छापा टाकत या जुगाऱ्यांना ताब्यात घेतलंय. नववर्षाच्या प्रारंभी ही सर्वात मोठी कारवाई ठरली आहे. या कारवाईत दिलीप अरगडे, भगवान राहणे, मंगेश सातपुते, जितेंद्र दवे, प्रवीण चव्हाण, बाळासाहेब अरगडे, चेतन ठाकूर, शैलेश देशमुख, हरीश देशमुख, शेट्टीबा पवार अशा 10 जुगारांना ताब्यात घेतलंय. या ठिकाणी तिरट नावाचा जुगार खेळला जात होता. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.